नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सध्या श्रावण चालू आहे. जन्माष्टमीच्या दिवशी 15 ऑगस्टही होता आणि त्या निमित्तानं कल्याणमध्ये मांस विक्रीचे दुकानं कशी बंद ठेवावी 24 तास असा अध्यादेश काढला आणि त्याच्या विरोधामध्ये आपण काय फार क्रांती करतोय असं शहाणपणा करत आधी जितेंद्र आव्हाडांनी वक्तव्य केलं. राज ठाकरेंनी तर मला फक्त मटण हंडी माहिती आहे असं म्हणून उद्धव ठाकरेंच्या काही नगरसेवकांनी काही नेत्यांनी मोठे मोठे होर्डिंग लावून मोफत मांस विक्री काय मांस वाटप कसं करणार, 1000 किलो मांसाचं वाटप कसं करणार असे होर्डिंग लावले. 1990ची गोष्ट आहे. सगळं राम जन्मभूमी आंदोलन सुरू झालं होतं आणि 6 डिसेंबर 1992ला बाबरी मस्जिद पाडल्या गेली. बाबरी मस्जिद ढासळली त्याच दिवशी आपल्याकडचा जो कोणी सगळा असा हा ढोंगी सेक्युलरिझमचा सगळा देखावा होता तोही कोसळला. याच्यानंतर तुम्ही सर्वसामान्य अशा जे हिंदू आहेत, सनातनी आहेत, त्यांच्या भावनांची जर कदर करणार नसाल तर तुमचे राजकीय इमले पण असे कोसळतील हे स्पष्टपणे भारतीय मतदारांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. 1900 त्याच्या आधी निवडणूक होऊन झाली होती म्हणून, पण त्याच्यानंतरच्या कुठल्याच निवडणुकीमध्ये लोकांनी Congress ला बहुमत दिलेलं नाही. लक्षात घ्या, कुठल्याच निवडणुकीत दिलेलं नाही. वेगवेगळे प्रयोग झाले, राजकीय चाचपणी झाली, राजकीय घुसळण झाली आणि हे सगळं करून 2014मध्ये पहिल्यांदाच कुठल्या एका पक्षाला, त्याचंही नाव परत भारतीय जनता पक्षाला स्वतःचं असं बहुमत भारतीय जनतेने दिलं. 2019ला त्या बहुमतामध्ये वाढ झाली, 303 खासदार निवडून आले. 2024ला त्याच्यामध्ये घट झाली प्रत्यक्ष जागेमध्ये, पण मतामध्ये जवळपास 60, 65, 70 लाख मतांची वाढ झालेली, म्हणजे त्यांच्या पाठीशी असलेले लोक वाढलेलेच. हा कुठलाच अर्थ कुठल्याच पद्धतीनं समजून घ्यायची तयारी विरोधक Maharashtra तले म्हणजे भारतातले आणि Maharashtra तले तर आहेत. उद्धव ठाकरे जे प्रत्यक्ष ह्या सगळ्या हिंदुत्ववादी राजकीय ह्याच्यामध्ये होते, बाळासाहेबांचं जेव्हा शेवटच्या काळामध्ये किंवा ते दुखणं त्यांचे सुरू झाल्याच्या नंतर किंवा प्रत्यक्ष हालचाली कमी झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात सूत्र त्यांच्याकडे गेली. त्याच्यानंतर म्हणजे नारायण राणे कसे बाहेर पडले, छगन भुजबळ आधीच बाहेर पडलेले होते, राज ठाकरे बाहेर पडले. यानंतर स्पष्टपणे सूत्र सगळी उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये Shivsena ची होती. तेव्हापासून त्यांना माहिती आहे की आपल्याला हिंदुत्ववादी मताचा फायदा कसा झालेला.
Shivsena ची पाळमुळं Maharashtra च्या कानाकोपऱ्यात रुजण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती हिंदुत्व हा विषय आहे. हे सगळं माहीत असताना जे अगदी एरवी मांसाहार करतात ते सुद्धा हिंदू प्रत्यक्ष ह्या श्रावणाच्या काळामध्ये मांसाहार करत नाही. कांदा लसूण वगैरे समजा ठीक आहे, काही सगळेच हे करतात असं नाही, पण मांसाहाराच्या बाबतीमध्ये मात्र बहुतांश हिंदू हे पाळतात की श्रावणामध्ये मांसाहार करू नये. इतके पर जर कोणी केला तरी त्याच्या नावानं बोंब करत बसत नाही. असं जाहीर त्याचे होर्डिंग्स लावायचे आणि मांसाहाराचं वाटप कसं केलं त्याला सांगायचं. हे जे ठरवून ठरवून सर्वसामान्य सनातनी हिंदूंच्या भावना दुखवण्याचं जे काम आहे ना, हे स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घ्यायला लागले. तुम्ही जे स्वतःला सेक्युलर म्हणून घ्यायला लागलात, म्हणजे याचा अर्थ काय होतो माहिती का? सरळ साधा मी तुम्हाला Maharashtra च्या भाषेत समजून सांगतो. आता मुंबई महानगरपालिका आणि त्या परिसरामधल्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या आहेत. तुम्ही या कृतीतून काय केलं? Raj Thackeray असो किंवा उद्धव ठाकरे असो, हे सगळे त्या ठराविक 10-15% मुस्लिम मतांवरती डोळा ठेवून हे सगळं करायला लागले. ते एकत्र करण्याच्या नादामध्ये तुम्ही हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे ते आपल्याकडे जी गमतशीर म्हणे ना की बोळा त्या मोरीला घालायचा आणि दरवाजा उघडा ठेवायचा. तुम्हाला त्या 15% मताची काळजी पडलेली, पण 85% मतं तुम्ही तुमच्याकडून दूर कशी जातील याचं काम करून ठेवायला लागलात. आम्ही वारंवार एक मुद्दा उपस्थित केलेला होता. एकनाथ शिंदेची तक्रार काय होती नेमकी महाविकास आघाडीमध्ये गेल्याच्या नंतर? ते तर स्वतः मंत्रिमंडळात होते सुद्धा. एकनाथ शिंदेची तक्रार ही होती की राष्ट्रवादीचे तेव्हाचे पालकमंत्री हे आमच्या Shivsena च्या कार्यकर्त्यांना मदत करत नाहीत, त्यांची आडकाठी करतात, आपल्या कार्यकर्त्यांनी करायचं काय? आणि दुसरा मुद्दा होता सर्वसामान्य मतदारांच्या समोर आपण जो की हिंदुत्ववादी मतदार आहे यांचे असे तथाकथित सेक्युलर धोरणं त्या नावाखाली, तुम्ही सेक्युलर असण्याचा मुद्दा त्याच्यामध्ये काही अडचणीचा मुद्दा नसतो, पण तुम्ही ठरवून ठरवून सनातनी हिंदू अस्मितेला दुखवायचं काम करतात, त्याचं काय करायचं ना आपण सर्वसामान्य मतदारांना तोंड द्यायचं कसं? हा एकनाथ शिंदेने उपस्थित केलेला गंभीर मुद्दा आहे. त्याला तर उत्तर काही उद्धव ठाकरेंनी दिलं नाही. शेवटी सत्ता गेली, यांनी राजीनामा दिला ना आता दुसऱ्याच्या नावानं बमा मारतात, त्यांचं पद कसं गेलं, लोकशाही कशी रडत बसलेली आहे, 3 वर्षापासून मरायला टेकलेली आहे, त्याच्या तोंडामध्ये तुम्ही पाणी घाला, ह्यांचं पत्र आहे सरन्यायाधीशांना की ते ताबडतोब निकाल लावा Shivsena हा पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीत. प्रत्यक्षामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये हेच चिन्ह घेऊन, हेच नाव घेऊन लोकांचा आपल्याला पाठिंबा कसा आहे हे एकनाथ शिंदेनं सिद्ध केलं. तुम्ही काय सिद्ध केलं सांगा?
तुम्ही जे काही तथाकथित सेक्युलर स्वतःला म्हणून घेत होता, एका लोकसभेच्या निवडणुकीपुरतं तुम्हाला ते मूळपेक्षाही कमीच 8च फक्त खासदार तुम्हाला निवडून आणता आले. आता काय परिस्थिती आहे? 20 आमदार फक्त निवडून आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात नगरसेवक जे आधी होते ते निघून चाललेले आहेत. आता हा जो स्टँड तुम्ही घेतलेला आहे, दही हंडी नव्हे मटण हंडी, त्याचं काय झालं त्या सगळ्यातून, इतक्या भडक ह्याच्यातून की जो एक काठावरचा मतदार होता की जो अजूनही तुमच्याकडे होता तोही तिकडे निघून जाईल. आता तर महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये जी महायुती म्हणून उभी आहे त्यांच्याकडं निवडणुकांच्या संदर्भामध्ये इतकं पॉझिटिव्ह असं समीकरण तयार झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष व्यापक पातळीवरती जसं केंद्रामध्ये सत्ता आहे, ते नेतृत्व अतिशय कणखर आहे, त्यांची संघटना अतिशय मोठी आणि व्यवस्थित आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक सारखं जगातला सगळ्यात मोठं NGO, त्याचं पूर्णच्या पूर्ण पाठबळ त्यांच्या पाठीशी आहे. हिंदुत्ववादाचा जो चेहरा प्रत्यक्ष गावगाड्यापर्यंत पोहोचणारा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या खांद्यावर हात ठेवणारा एकनाथ शिंदेसारखा नेता कधीही उपलब्ध आहे, तो त्यांचा सगळ्यात मोठा USP आहे. Maharashtra मध्ये मराठा समाजाने मोठ्या प्रमाणावरती सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही सगळं त्यांचं प्रभाव आहे, वेगवेगळ्या संस्था असो, साखर कारखाने असो, शाळा असो, बँका असो, पतपेढ्या असो, असंख्य ठिकाणी त्यांचं जे वर्चस्व आहे त्या सगळ्याला सरकारी अनुदान कसं आहे आणि या सगळ्यावरती प्रभुत्व मिळवण्यामध्ये राष्ट्रवादी Congress ला बऱ्यापैकी यश मिळालेलं होतं. तो जो सगळाच्या सगळा वर्ग आहे तो एकनाथ अजित पवारांच्या पाठीमागं आला. त्याच्यामुळे आज ह्या पट्ट्यामध्ये, मुंबईच्या पट्ट्यामध्ये त्यांचं फारसं काम नाही आहे किंवा त्यांचा फारसा प्रभाव नाही आहे, पण उर्वरित Maharashtra मध्ये किंवा विशेषतः पश्चिम Maharashtra मध्ये ज्या ज्या ठिकाणी आहे तो भाग पण सत्ताधाऱ्यांकडे आहे ना. आता व्यवहारिक पातळीवरती उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे जे अशा पद्धतीनं विधानं करून काय करायला लागले, जे काही थोडेफार हिंदुत्ववादी मतदार या शहरी याच्यातले त्यांच्याकडे आहेत त्यालाही हाकलून द्यायला लागला तुम्ही तिकडं. म्हणजे हे आपणहून स्वतःचं नुकसान कसं करून घेणं असं आहे. ह्यांची जी मानसिकता आहे सनातनी हिंदूंना त्यांच्या काय ह्याच्यावरती हल्ला करायची, ही अतिशय काय म्हणता येईल त्याला त्यांच्या स्वतःचाच घात करणारी आहे. बघूयात प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये काय होतं ते. इथंच थांबूयात. धन्यवाद.